तर हाय बहीण भावांनो, बरेच का सगळे? कसे चाललंय सगळ्यांचं? काय चाललंय? तर मी बरेच दिवस झाले ब्लॉग काय बनवले नव्हते, 2-3 महिने झाले ब्लॉग बनवले नव्हते. आजपासून परत मी ब्लॉग बनवायला चालू केले. आता ऊन भरपूर झालं आहे, त्यामुळं आम्ही बाहेर बसलो आहे. इथं सौम्या बसली, सौम्याने कैरी घेतली कापायला. दाखव गं सोमू कैरी.
हा बघा कैरी आहे ही.
कैरी खात बसले आम्ही निवांत. इथं श्राव बसली, श्रावला गरम होतंय म्हणून श्रावने काही कपडे घातले नाही, अशीच बसली इथं. भरपूर गरम होतं इथं, उन्हाळा लय जाणवतं आमच्या गावाला. आणि हे खाट आहे, खाटाला आम्ही असं गोदड टाकले वरनं. हे बघा खाटे, खाटाला वरनं गोदड टाकले आणि बसले तिथं निवांत हवेला, हवा लागते. आणि सौम्याने घेतली कैरी कापायला. गोड आहे का ग सौम्या? मस्त आहे, गोड आहे.
तुम्हाला मोबाईलमधनं पांढरे दिसत असेल पण पिवळे आहे कैरी.
नाही नाही, पिवळी दिसते हे काय. सौम्याला कैऱ्या आवडतात, आंबे पण लय आवडतात, श्रावला पण आवडतात आंबे आणि कैऱ्या. आमच्या इथंच आमच्या झाडाला कैऱ्या आल्यात, तिथल्याच पोरं घेऊन खात्यात सारखी. हो का नाही?
हो.
आमच्या दारात आहे, म्हणजे आमच्या दारात नाही, आमच्या नंदाच्या दारात आहे. ते नंदाच्या दारात आमच्या दारातलं झालं, नंदाच्या दारात आहे आंब्याचं झाड, तिथनं आम्ही कैऱ्या आणून सारखे खातात.
आंबट आहे लय गं.
कुठं ग? तिकडं आहे, परत दाखवू आपण. त्या सगळ्या झाडा झालाय कैऱ्यांचा. आता आम्ही लोणच्याला कैऱ्या काढल्यात तिथनं सगळ्या. लोणचं घातल्या मग दाखवा मी तुम्हाला. होय, तर लोणच्याला सगळ्या कैऱ्या काढल्यात आम्ही, झाडाचा झाडा केला सगळा. लोणचं घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवून, आमच्या आत्या लोणचं टाकतात त्याचं, मग त्या टायमिंगला मी तुम्हाला दाखवून लोणचं कसं बनवतात ते आत्या बनवायला लागल्यावर. अय खायला या म्हण की, स्वतःच खात बसली काय?
खायला या आंबा आंबा खायला या. छान लागतोय आंबा.
आता 2-3 महिने झाले मी काय ब्लॉग बनवले नव्हते, आजपासून मी रोज ब्लॉग टाकत जाईन, टाकत जाईन ना सौम्या, ब्लॉग बनवायचे ना आता?
हो, आम्ही रोज ब्लॉग बनवणार आहे, तुम्ही बघत राहा आमचे ब्लॉग.
आवडल्या लाईक करा, कमेंट करा. आता 2-3 महिने झाले काय बनवले नव्हते, आजपासून इथनं पुढं परत बनवत राहणार आहे.
आम्ही शेअर करा.
बरेच जण म्हणायला लागले ब्लॉग का ताई बंद केलं तुम्ही, ताई ब्लॉग का बनवायचे बंद केल्यात, त्यामुळे मी परत ब्लॉग बनवायला चालू केले, नाही तर मी ब्लॉग बनवणारच नव्हते. बरेच जणांचे कमेंट यायला लागले, ताई तुम्ही ब्लॉग का बनवण्याचे बंद झालात, त्यामुळे मी परत ब्लॉग बनवायला चालू केले आता.
हे बघा, कैरी संपत आली आणि श्राव्य मागायला लागली कैरी, म्हणून आता तिला देणार आहे मी कैरी.
संपल्यावरती मागायला लागली ना, आता ही द्यायला लागली.
आज संपायच्या आधी ती फरसाणा खात होती म्हणून दिला नव्हता, आता मागायला लागली ती म्हणून देते.
आमच्याकडे परवा दिवशी लय पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळे जरा जास्तच गरम व्हायला लागले.
पाऊस झाला की लय गरम होतं मग.
ज्या दिवशी पाऊस झाला त्या दिवशी तर रात्रभर पाऊस होता. दुसऱ्या दिवशी सकाळपासून लय गरम होत होतं इकडं. लय गरमी आहे या साईडला आणि पावसाने जरा जास्तच गरमी वाढते.
श्राव बघा कशी फुगली, तिला कैरी दिली नाही म्हणून.
श्राव कशी फुगली दाखवते मी. श्राव लय भारी फुगती.
आणि मी तिला कैरी देते तरी ती घे नाही.
श्राव.
बघा, नको म्हणती कैरी
हसायला लागली श्राव, नाही तर लय भारी फुगती ती.
धर. नको म्हणती ती आता जाऊ द्या.
कशी फुगली ग? तिला दाखवायला लागले मोबाईल मध्ये म्हणून ती हसायला लागली, नाही तर लय छान फुगती. झाली स्वामीची कैरी खाऊन आता. श्राव, ये इथं, इकडे ये, इकडे चल. चला बहीण भाऊ भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हे पहिल्यांदाच व्हिडिओ बनवलेला आहे दिवसातनं, त्यामुळे काय जास्त काय बोलत नाही.
भेटू.
परतच्या व्हिडिओमध्ये बोलते जास्त काय.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बाय. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.